पत्रकार संवाद यात्रा राज्यातील पत्रकारांचे प्रश्न सरकारला सांगण्याची व पत्रकारांना ऐकण्याची आणि समजून घेण्याची संधी प्रदान करणार आहे. पत्रकारितेच्या इतिहासात पहिल्यांदाच पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी व लोकशाहीच्या बळकटीसाठी पत्रकार संवाद यात्रा निघत आहे. त्यामुळं प्रत्येकाने ताकदीने सहभागी होऊन यात्रा यशस्वी करून या ऐतिहासिक क्षणाचे नुसतेच साक्षीदार न होता भागीदार व्हा, असे आवाहन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे पश्चिम विदर्भाध्यक्ष नयन मोंढे यांनी केले आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची पत्रकार संवाद यात्रा रविवार 28 जुलै रोजी नागपूर दीक्षाभूमी ते मुंबई मंत्रालयावर निघणार आहे. यात्रेच्या पूर्वतयारीची बैठक शासकीय विश्रामगृह येथे बुधवार दिनांक 17 रोजी पश्चिम विदर्भाध्यक्ष नयन मोंढे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्हाध्यक्ष प्रवीण शेगोकार, प्राध्यापक मनीष भकाडे, विजय गायकवाड उपस्थित होते. बैठकीचे प्रास्ताविक शुभम मेश्राम यांनी केले. संचालन स्वप्नील सवाडे तर आभार अनिरुद्ध उगले यांनी मानले. बैठकीला मनीष जगताप, सागर तायडे, सागर डोंगरे, गजानन मेश्राम, प्रशांत सुने, राजाभाऊ वानखेडे, नकुल नाईक, PN Deshmukh, Gajanan Jirapure, Sachin Patil, Sheshnag Gajbiye, Sanjay Mohol, Gopal Nare, Vinod Ingale, Sagar Dongre, Sanjay Tayde, Imran Khan, Himanshu Meshram, Vivek Dodke, Vijay Saudagar, Ravindra Phule, Akash Saudagar, Nagesh Umbarkar, Rajendra Thackeray, Ujjwal Bhalekar, Meenakshi Kolhe यांच्यासह महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे पदाधिकारी, सदस्य व विविध वृत्तपत्रांचे पत्रकार बहुसंख्येने उपस्थित होते.
मी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा जिल्हाध्यक्ष प्रवीण शेगोकार. आज शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार संवाद यात्रेच्या नियोजनाकरिता बैठकीचे आयोजन केले होते. मोठ्या प्रमाणात पत्रकार बांधवांनी या बैठकीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. असाच प्रतिसाद संवाद यात्रेदरम्यान राहील अशी मी आशा बाळगतो. त्याचप्रमाणे Satta Shasan News चॅनलच्या माध्यमातून सर्व पत्रकार बांधवांना आवाहन करतो की 28 जुलैला दीक्षाभूमी नागपूर येथून पत्रकार संवाद यात्रेची सुरुवात होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने अमरावती जिल्ह्यातून पत्रकारांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून पत्रकार संवाद यात्रेची सुरुवात करावी आणि या भव्य दिव्य सोहळ्याचे स्वतः साक्षीदार व्हावे असे आपल्या Satta Shasan News चॅनलच्या वतीने आवाहन करतो.
आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची बैठक झालेली आहे, जी दीक्षाभूमी नागपूर येथून पत्रकार संवाद यात्रा निघणार आहे. त्या पत्रकार संवाद यात्रेसंदर्भात अमरावती जिल्ह्यात पत्रकारांनी त्या यात्रेचं स्वागत कसं करावं, आमचे जिल्हाध्यक्ष प्रवीणजी शेगोकार, गायकवाड साहेब या आणि इथले पत्रकारांच्या सर्वांच्या नेतृत्वात ही संवाद यात्रा यशस्वी कशा प्रकारे व्हावी आणि कशा प्रकारे करण्यात यावी या संदर्भात आज बैठक झालेली आहे. आणि त्या बैठकीत सर्व पत्रकारांनी आपापले मुद्दे मांडलेले आहे. पत्रकारांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या संवाद पत्रकार यात्रेच्या दरम्यान त्या आम्ही आमच्या वरिष्ठांकडे मांडणार आहोत, आमचे वरिष्ठ मंत्रालयात मांडणार आहेत. आणि पत्रकारांच्या ज्या समस्या सोडवण्यासाठी जी यात्रा ही निघालेली आहे, या यात्रेत विदर्भात अमरावती जिल्ह्यातून शेकडो किंबहुना हजारो पत्रकार सहभागी होणार आहेत. त्यामुळे आणि यात्रा यशस्वी कशी व्हावी या संदर्भात सविस्तर जिल्हाध्यक्षांनी नियोजन केलेलं आहे आणि लवकरच ती यात्रा आल्यानंतर आम्ही त्या यात्रेचं योग्य रीतीने स्वागत करणार आहोत. आणि ती यात्रा यशस्वी करण्याकरिता एक कृती समिती निर्माण केलेली आहे आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून वेगवेगळ्या समित्याही ठरवण्यात आलेल्या आहे आणि त्या समितीच्या माध्यमातून ही आमची यात्रा आम्ही यशस्वी करणार आहोत.